सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
विशाल पाटील यांची प्रचार खर्चात आघाडी, अडतीस लाख खर्च, चंद्रहार दुसऱ्या तर संजय पाटील तिसऱ्या स्थानी. सांगली लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा आता खाली बसला असून मतदानानंतर आता मतमोजणीचे वेध सर्वांना लागले आहेत. प्रचारादरम्यान सर्वाधिक खर्च प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष व अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा झाला असून त्यांनी अडतीस लाख रुपये खर्च केले. त्यानंतरचा खर्च महाविकास आघाडीचे व शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांचा झाला असून संजय पाटील यांचा खर्चामध्ये तिसऱ्या स्थानावर राहिले आहेत. अर्थात हा खर्च तीन मे अखेरचा असून अंतिम खर्च सादर करण्यास मतमोजणीनंतर महिन्यापर्यंत मुदत असणार आहे. सांगली लोकसभेसाठी वीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. लोकसभेसाठी उमेदवारांना खर्चाची मर्यादा पंचावन्न लाख रुपयांची आहे. सांगली लोकसभेतील उमेदवारांनी याच्या निम्माही खर्च केलेला नाही. लोकसभेसाठी खुल्या गटासाठी पंचवीस हजार तर मागासवर्गीयांसाठी साडेबारा हजार रुपये अनामत रक्कम भरावी लागते. उमेदवारी अर्ज भरल्यापासून खर्च पकडला जातो. सांगली लोकसभेसाठी सव्वीस, तीस एप्रिल व तीन व सात मे अशा चार टप्प्यात उमेदवारांना खर्च सादर करावा लागतो. आतापर्यंत उमेदवारांनी तीन मे अखेरचा खर्च प्रशासनाला सादर केला आहे. प्रशासनानेही याची पडताळणी केलेली आहे. विशाल पाटील यांनी अडतीस लाख पंचाहत्तर हजार पाचशे एकावन्न रुपये खर्च करून खर्चात आघाडी घेतली आहे. चंद्रहार पाटील हे सदतीस लाख सत्याहत्तर हजार चारशे बारा रुपये खर्च करून दुसऱ्या स्थानावर तर संजय पाटील अठ्ठावीस लाख एक हजार पाचशे त्रेपन्न रुपये खर्च करून तिसऱ्या स्थानावर राहिले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार महेश खराडे यांनी सात लाख तीस हजार पाचशे छप्पन्न रुपये तर प्रकाश शेंडगे यांनी दहा लाख एकतीस हजार एकशे सहासष्ट रुपये खर्च केला आहे. लोकसभेसाठी एकूण वीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इतर पंधरा उमेदवारांनी आपापला खर्च पन्नास हजार रुपयांच्या आतच केला आहे. सात मे अखेरचा खर्च आता उमेदवारांना दाखवावा लागणार असून शेवटचा चार दिवसांचा खर्च दाखवण्यासाठी त्यांना अजून दोन महिन्यांची मुदत आहे.